Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिंदे सरकार ने माझ्यावर गुन्हे दाखल करण्याचे काम ठाणे पोलिसांना दिले आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषदेत माहिती. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड शनिवारी तुळजापूरला जाताना काही वेळ सोलापूरला विश्रांती केली. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांची व कार्यकर्त्यांची भेट घेतली. भेटीनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी राज्यातील अनेक विषयासंदर्भात संवाद साधला. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सकारात्मक पण सांगत आहे. आता त्यानंतर परवा गोध्रा हत्याकांडावर टीजर पण रिलीज झाला. एकंदरीत असे चित्रपट येण्यामागचा काय उद्देश असेल?
मला वाटतं की समाजात असलेली शांतता, समाजा समाजात समाजात असलेली समानता, आपलेपणा हा टिकावा म्हणून पिक्चर यायला हवा. तुम्ही एकोणीसशे साठ सालानंतरचे सगळे पिक्चर बघा, त्यामध्ये सामाजिक शांतीचे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचे त्यामध्ये सगळ्या गाण्यांमधनं, पिक्चरमधनं सामाजिक शांतता, प्रेम हेच दाखवलं जाईल. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, हे गाणं ऐका आणि त्याच्यातलं कडवं ऐका. म्हणजे देशप्रेमाची गाणी देखील इतकी विलोभनीय असायची की असे तोंडात शब्द बसायचे. गेल्या वीस वर्षात मला एखादा देशावरती आलेलं गीत आणि खूप जबरदस्त लोकांच्या तोंडात बसले असं दाखवा. आता प्रत्येक ठिकाणी द्वेषाचा फायदा घेत तुम्ही जर पिक्चर दाखवणार असाल तर तुम्ही समाजाचं काहीतरी देणं लागता. आणि चित्रपट हे असं माध्यम आहे जे लोकांपर्यंत लगेच पोचतं. त्याच्यातनं प्रेम, आपलेपणा, देशप्रेम हे सगळं दाखवलं तर त्याचा जास्त फायदा. देशातल्या माणसांची मनं जोड जोडली जातील ह्यासाठी प्रयत्न करावा, ती तुटतील याच्यासाठी कोणी कधीही प्रयत्न करू
नकळत एक प्रोपोगंडा चित्रपट आहे असं म्हणता येईल.
काय
प्रोपोगंडा पिक्चर आहे.
नाही. आता हे प्रत्येक पिक्चर, आता मीच पहिल्यांदा काश्मीर फाईल्सबद्दल पण बोललो होतो, मीच पहिल्यांदा केरळा फाईल्सबद्दल पण बोललो होतो. तेव्हा लोक मला म्हणतात की तू कशाला बोलतोस, असं आहे की राहत नाही. ह्याच्यातनं समाजात दुही निर्माण होणार. हा भारत काय आपल्याला असा हातात कोणी आणून दिलेला नाही ना. हजारो लोकांच्या बलिदानानंतर हा भारत आपल्या हातात आलाय. आणि एका कोणाच्या तरी प्रभुत्वासाठी तुम्ही पूर्ण भारताचा इतिहास हिमालयावरनं खाली ढकलत असाल तर त्याच्या विरुद्ध उभं राहावं लागेल, जीवाची पर्वा न करता. आज अख्खा ईशान्य भारत हा ख्रिश्चनांनी भरलेला आहे. काय कराल तुम्ही त्यांना? तो किती मोठा, किती महत्त्वपूर्ण भाग आहे. एका बाजूला चायना आहे, एका बाजूला म्यानमार आहे.
केरळाच्या खालनं श्रीलंका आहे, श्रीलंकाच्या केरळाच्या कोपऱ्यावरती काही मैल समोर एक पोर्ट आहे, ते पोर्ट कंप्लीट चायनाच्या ताब्यात आहे. म्हणजे हे सगळं बघणार, विचार करणार आहोत की आपण. कारगिलचं युद्ध झालं तेव्हा कारगिलमध्ये घुसखोर घुसतायत हे तिथल्या बंजारा समाज, म्हणजे ते, ते काहीतरी त्या समाजाला नाव मी विसरलो, माझ्याकडे लेख आहे, मी लेख लिहिला आहे त्याच्यावर. त्या भटक्या जमातीने येऊन मिलिटरीला सांगितलं, मेंढपाळ्यांनी, त्यांचं काहीतरी नाव आहे यार, त्यांनी येऊन सांगितलं की ऐसा ऐसा हो रहा है, आणि मग आपली मिलिटरी तयार झाली. तर तुम्ही प्रत्येकाला धर्मद्वेषी आणि राष्ट्रद्वेषी समजायला लागलात तर तुम्ही चूक करता.